nashik महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आज मोठी कारवाई केली आहे. वडाळा, घरकुल, राजीवनगर, त्रिमूर्ती चौक आणि पवननगर येथे अनधिकृत दुकाने आणि बांधकामांवर प्रशासनाने हातोडा चालवला. महापालिका आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या आदेशानुसार उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. वडाळा घरकुल येथे अनधिकृत भंगार दुकाने हटवण्यात आली, तर राजीवनगर झोपडपट्टीत अतिक्रमणधारकांना जागा रिकामी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्रिमूर्ती चौकात ओपन स्पेसवरील पक्की बांधकामे तोडण्यात आली आणि इतर व्यावसायिकांना शेड काढण्याचे आदेश देण्यात आले. पवननगर भाजी मार्केटमध्येही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान विभागीय अधिकारी राजाराम जाधव, श्रीमती बैरागे मॅडम आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. यावेळी 3 ट्रक सामान जप्त करण्यात आले असून महापालिकेने अतिक्रमणधारकांना कडक इशारा दिला आहे. भविष्यात अनधिकृत बांधकामे हटवण्यासाठी अधिक कठोर कारवाई केली जाईल, असेही यावेळी प्रशासनाने स्पष्ट केले आहे. Dainik Bhramar, Nashik.